Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. आम्ही पक्षाचे लोक फोडतो तसं तुम्ही विद्यार्थी फोडले पाहिजे, असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी असून जसे आम्ही पक्षाचे लोक फोडतो तसं तुम्ही विद्यार्थी फोडले पाहिजे, असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी मुख्यमंत्री माझी शाळा पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी केलंय. त्यांच्या या विधानामुळे आता जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी वाढवण्याकरता देखील राजकारण्यांसारखी फोडाफोडीची कुरघोडी करावी लागते की काय, असा प्रश्न शिक्षकांपुढे निर्माण झाला असल्याचं काही शिक्षकांनी विनोदातून बोलून दाखवलंय.
खूप खूप अभिनंदन करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याने जो उत्कृष्ट या ठिकाणी बहुमान मिळाला, त्यातल्या त्या जळगाव ग्रामीण मतदारसंघाने जो बहुमान मिळाला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, अभिनंदन करतो. आता त्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जनतेचा बदललेला आहे. आता आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे. माझी सुद्धा एक शाळा आहे, एक शाळा पाळधीला, एक शाळा वडलीला आहे. आता माझे शिक्षक परवापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुरू झालेले आहेत. मी आताच आपले दोघा अधिकाऱ्यांशी बोलत होतो की म्हणलं आता आपली पंधरा जूनला शाळा सुरू होणार आहे. मागच्या वर्षी म्हणलं आपल्या मराठी शाळेमध्ये जी एकूण संख्या जळगाव ग्रामीणची होती ती त्रेचाळीस हजार विद्यार्थ्यांची होती. त्याच्यात काय वाढ झाली तर म्हणलं काहीच वाढ झाली नाही. आम्ही जसे पक्षाचे लोक फोडतो तसे तुम्ही पोरं फोडले पाहिजे. आता गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपल्याला थांबून चालणार नाहीये. आपल्याला आपली शाळा जर सुंदर बनवायची असेल तर तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या परीने मदत करते. पण हे करत असताना माझ्या शिक्षक वृंदांना माझी विनंती आहे, मी नेहमी प्रत्येक भाषणात शिक्षकांच्या बाबतीमध्ये आदरयुक्त बोलत असतो आणि आजपर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला नाही. मी ब्याण्णव साली पंचायत समिती मेंबर होतो, सत्त्याण्णवला झेडपी सभापती होतो आणि आता पाच वेळेस पासून आमदार आहे, चार वेळेस पासून मंत्री आहे. मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे, पण तोही टेम्पररी, बोललो लगेच विसरलो. पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही, कारण त्याचं आमच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे. त्यामुळे आता तुम्हाला
आमदार फोडले तसे विद्यार्थी असं आवाहन केलेलं आहे तुम्ही.
मी विनोदाने बोललो, जसं आम्ही पक्षाचे काही कार्यकर्ते एकामेकाच्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो, तसं शिक्षकांनी हे करावं, त्याच्यामध्ये असा काही चुकीचा भाव नव्हता. पटसंख्या कशी वाढेल याच्याकरता एक सांगण्याचा एक विनोदाचा भाग होता.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.